कधी नव्हे ते एकदा दुपारचे शंभूराजे फळावर परतले होते. खाजगीकडे विश्रांती घेत होते. इतक्यात एक सेवक आत आला आणि मुजरा करत कवी कलश बाहेर असल्याचे व त्यांना तातडीने भेट हवी असल्याचे सांगू लागले. शंभूराजांनी परवानगी देताच संतापलेले कलश हातवारे करीत आत आले. राजन, अघटित घडलं, घात झाला. झालं तरी काय कविराज? ज्यांना आपण एकनिष्ठेचा पुतळा आणि स्वराज्याचा एक बुरुंज समजत होता तो बुरुंजच ढासळला. हताश होत कविराज बोलले. काय घडलं काय ते स्पष्ट सांगा. आपले कोंडाजी फर्जंद त्या नादान जंजिरेकर सिद्धीला जाऊन मिळाले. उगाच भांग प्यायल्यासारखे काय बडबडता? आपलं डोकं शुद्धीवर आहे की नाही? शंभूराजे कडाडत्या स्वरात विचारू लागले. आणि कोणत्या फर्जंदाबद्दल बोलतात, हिरोजी की कोंडाजी? दुर्दैवानं कोंडाजीच. कलशांनी खाली मान घातली. शंभूराजांचा चेहरा खरकन उतरला. त्यांना काहीच सुचेना. खुद्द शिवाजी महाराजांकडून कोंडाजींची खूप तारीफ ऐकली होती. अंधाऱ्या रात्री पन्हाळगडाचा कडा सापासारखा चढून वर जाणारा आणि फक्त 64 मावळ्यानिशी हुल्लड माजून पन्हाळ्यासारखा बेलाग किल्ला ताब्यात घेणारा जादूगार म्हणजे माझा कोंडाजी फर्जंद. शंभूराजे आपला राग गिळत शांत सुरात बोलले, कविराज, बाजारात काय बावळ्या रोजच उठतात, पण त्याबाबत राजाशी बोलताना राजाच्या दिवाणाने तरी किमान खातरजमा करायची असते. कलशांनी डोळे विस्फारले. हातातला खलिता राजांकडे देत ते बोलले, वाचा वाचा मजकूर राजन, प्रत्येक ओढन ओढ वाचा. ते मजकूर डोळ्याखाली घालताना शंभूराजांना खूपच क्लेश झाले. त्यांची चेहऱ्या पालटून गेली. दात ओठ खात राजांनी ठणकत्या सुरात विचारले, कसे गेले? एकटेच की आमच्या लष्करालाही फितुरीची लागण लावून? चांगली 11 जणांची माळ सोबत घेऊन गेलेत ते. वर चोराच्या उलट्या बोंबा. शंभूराजांच्या आमदनीत न्याय उरला नाही. दिवसा ढवळ्या अत्याचार सुरू आहेत असा बराच कांगावा केला त्यांनी त्या सिद्धीच्या समोर. पाहिलं युवराजनी, केवढा भरवसा ठेवला होता यांच्यावर. जाणतीच माणसं जर अशी दगाबाज होत असतील तर आम्ही काय करावं? संभाजीराजे प्रचंड तणावाखाली दिसले. कवी कलश स्पष्टपणे बोलले, राजन, आज नाही तर उद्या, पण तुम्हाला या बाबतीत निर्णय घ्यावाच लागेल. मराठे असोत अगर ब्राह्मण, सारेच वतनदार एकसारखे विचारणा करतात. आमच्या वतनाचे काय, आमच्या वतनाचे काय? आम्हाला आमचा सरंजाम सही शिक्क्यानिशी कधी मिळणार? तो आमच्या लेकी पोरांच्या नावे कधी होणार? थोरल्या राजांच्या धाकाने त्यांच्या मृत्यूंपर्यंत आम्ही चूप राहिलो, परंतु किती दिवस थांबायचं? कवी कलशांच्या या प्रश्नावर उत्तर देताना शंभूराजांचे डोळे विलक्षण चमकले. ते बोलले, आमचे आबासाहेब आम्हाला नेहमी सांगत, वतनामुळे वेगळ्या संस्था आणि संस्थानांमुळे वतनदार माजतात, प्रजेचे मात्र हाल होतात, राजाचं नुकसान घडतं. पण राजे याही पुढे सारे वतनदार माझ्याकडे हा विषय छेडतच राहतील, आम्ही काय करायचं? त्यांना स्पष्ट सांगा, म्हणावं बाबांनो, तुमच्या वतनाच्या बदली हवे तर ह्या संभाजीच्या हातापायांचे तुकडे मागा, ते आम्ही बेशक देऊ, पण जोवर या देहात अखेरचा श्वास आहे तोवर आमच्याकडून वतनाची आस कोणीही बाळगू नका. कोंडाजींच्या गद्दारीचा घाव शंभूराजांच्या वर्मी बसला होता. मराठ्यांच्या आणि सिद्दींच्या वैराला नवी धार चढणार होती. त्यांनी तातडीने निळोपंत पेशव्यांना हुकूम दिला, निळोबा, पाण्यावरचं युद्ध केव्हाही पेटू शकतं, सागरी युद्धाची तयारी ठेवा.
जी महाराज. कुलाब्याकडे सागरगडावर पुरेसा धान्यसाठा आणि बारूद आहे का याची खात्री करा. रसद मुबलक असली तरी अजून दुपटीनं वाढवा. तो सिद्धी आणि त्याचे आश्रयदाते इंग्रज स्वराज्यावर चालून आले तर अनर्थ ओढवेल. त्या रात्री शंभूराजे खूप वेळ जागे होते. त्या नाराज मनस्थितीतही त्यांच्या चेहऱ्यावर किंचित हसू फुटले. तसे येसुबाई विस्मयाने विचारू लागल्या, राजे, मध्येच काय हे हास्य? येसू, आमच्या बाळपणीची एक गोष्ट आठवली. पुरंदरच्या तहाने आबासाहेबांनी मोगलांना 23 किल्ले द्यायचं कबूल केलं होतं. पण त्या करारावर स्वाक्षरी करून आमचे आबासाहेब माघारा आले होते. तेव्हा त्यांच्याही चर्येवर असंच हसू फुटलं होतं. त्यामुळे आऊसाहेब संतापल्या. राजांना फैलावर घेत ते बोलल्या, शिवबा, एक रायगड सोडून आपले सर्व बलाढ्य किल्ले गमावून आलात आणि वर हसत आहात? तेव्हा आबासाहेबांच्या दाढीमिशात हास्य मावलं नाही. ते बोलले, आऊसाहेब, ह्या 23 किल्ल्यांच्या बदल्यात मोगलांतर्फे जयसिंगाने आम्हाला जंजिरा द्यायचं कबूल केलं आहे. काय सांगता राजे? तेव्हा मिळाला होता जंजिरा आपल्याला? मध्येच येसुबाईंनी उत्सुकतेने विचारले. तो आम्हा मराठ्यांना मिळावा म्हणून जयसिंगानं पातशाहकडे खास शिफारस केली होती. जहापना, 23 बलाढ्य किल्ल्यांच्या बदल्यात जंजिरा सोडावा असा शिवाजींचा पोरहट्ट आहे. जाऊ दे, पाण्यातला एक सामान्य किल्ला गमावला म्हणून काय झालं, काय बिघडणार? त्यावर काय जबाब दिला मग औरंगजेबानं? शंभूराजे सांगू लागले, तोच तर खूप महत्त्वाचा आहे. औरंग्याने मिर्झा राजाला म्हटलं, मिर्झा राजे, आपण पागल आहात? जंजिरा सिद्धीसाठीच नव्हे तर आमच्यासाठीही कलेजाचा तुकडा आहे. तुमच्या ह्या देणगीमुळं त्या शिवांचं जंगली चुव्याचं जालिम सुसरी मगरीमध्ये रूपांतर होईल आणि तिच्या शेपटीच्या तडाख्याने दिल्लीचंही सिंहासन डळमळेल. त्या गतगोष्टी ऐकून येसुबाई अवाक झाल्या. त्यांनी हलकेच विचारले, राजे, खरंच जंजिरा इतका जालिम आहे? आपल्यासाठी इतका महत्त्वाचा आहे? येसुराणी, आज आम्हाला जंजिरा न जिंकता आल्याचं दुःख नाही, पण तो आमचा नरवीर कोंडाजी बाबा आम्ही गमावल्याचं आम्हाला फार दुःख आहे. त्यांचं तिकडं जाण्यानं जंजिरेकर सिद्धीची ताकद दुप्पट झाली आहे.